नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज मी घेऊन आली आहे Rakshabandhan स्पेशल थाळी. आता ही थाळी चवीला जेवढी अप्रतिम आहे, बनवायला तितकीच सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. चला मग बघूयात या थाळीमध्ये आपण काय काय बनवलं आहे. तर Rakshabandhan स्पेशल थाळीचा मेनू असा आहे. गोडामध्ये शेवयाची खीर, मेन पदार्थामध्ये आहे मिक्स व्हेज पुलाव, पुरी, छोले, मेथीची भाजी आणि सोबतीला आहेत कोथिंबीर वडी, कुरकुरीत पापड, कांदा, लिंबू, मीठ. आता जेव्हाही आपल्याला असं काहीतरी स्पेशल बनवायचं असतं तेव्हा पूर्वतयारी ही नक्कीच केली पाहिजे, जेणेकरून आपला गोंधळही उडत नाही आणि आपला स्वयंपाक देखील लवकर होतो. आता या पूर्वतयारीची सुरुवात आपण छोले भिजवण्यापासून करूयात. एक वाटी एवढे छोले रात्रीच पाण्यामध्ये मी मुरत ठेवलेले आहेत, जेणेकरून 7-8 तास ते छान भिजतील आणि दुसऱ्या दिवशी त्याची भाजी देखील एकदम सुरेख होईल. पूर्वतयारी करण्याच्या अगोदर सर्वात पहिले आपल्याला जे जे पदार्थ बनवायचे आहेत त्याची एक लिस्ट काढून घ्यायची आहे, म्हणजे की आपला मेनू कार्ड तयार करून घ्यायचा आहे. त्यानुसार आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टी अवेलेबल आहेत की नाही त्याची सहज कल्पना आपल्याला लगेच होते. आता ही थाळी बनवायच्या अगोदर जशी की ही बेसिक तयारी मी तुम्हाला दाखवते आहे त्याप्रमाणे करून घेतली आहे. कोथिंबीर, मेथीची भाजी निवडून ठेवली आहे. पुलावसाठी आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या स्वच्छ धुवून कट करून ठेवल्यात. कांदा, टोमॅटो, बटाटा जे पण लागणार आहेत ते साईडला करून ठेवलेत. खडे मसाले असं एका गोल डब्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून आपला वेळ देखील वाचेल आणि घ्यायला अगदी सोपं पडेल. शेवयाच्या खिरीसाठी ज्या शेवया लागणार आहे त्याचा डब्बा साईडला काढून ठेवला आहे. इवन आपल्याला काय भांडी लागणार आहेत ती भांडी देखील मी किचन कट्ट्यावर अशी साईडला काढून ठेवलेत. आता जेवण बनवण्याची सुरुवात ही नेहमी गोडापासून करावी, जेणेकरून नंतर आपण जे तिखट पदार्थ बनवणार आहोत त्याचा वास या गोडाला लागू नये. तर खीर बनवण्यासाठी मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही म्हशीचं दूध घेऊ शकता. यासाठी अर्धी वाटी तुपामध्ये रोस्ट केलेल्या शेवया, एक छोटी वाटी साखर, साखर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स जे पण आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत ते, पाव चमचा वेलची पूड. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला खीर तयार करून घ्यायची आहे. आता दुधाला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण शेवया टाकणार आहोत. शेवया तुम्हाला दिसायला कमी दिसत असतील, पण जसं जसं दूध आपलं आटत जातं तसं तसं या शेवया छान फुलतात आणि त्याची कन्सिस्टन्सी योग्य होते. याच्यामध्ये आता वेलची पूड आपण ॲड केली आहे या स्टेजलाच. छान आता याला मिक्स करून घेऊयात. जी साय तयार होती आहे आणि बाजूला चिटकती आहे ती आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मोकळी करून घ्यायची आहे. मंद आचेवरच आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे.
याला छान असा दाटसरपणा आला की मग आपण याच्यामध्ये साखर ॲड करूयात. जेव्हाही आपल्याला जास्त पदार्थ बनवायचे असतात ना, तेव्हा सोपे मेनू ठेवायचे, जेणेकरून पदार्थ पण लवकर होतात, चवीला पण छान लागतात आणि आपला जास्त गोंधळ होत नाही. आता याच्यामध्ये बघा अर्धी वाटी एवढी मी साखर ॲड केलेली आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते ते याच्यात ॲड करून घेऊयात. आता तुमच्याकडे समजा केसर वगैरे असेल ते देखील तुम्ही या खिरीमध्ये टाकू शकतात. फक्त आपल्याला खीर बनवायला सुरुवात करण्याच्या अगोदर एक 5 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि ते याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. ते मिक्स करून झालं की खिरीला आपण परत एकदा छान फिरवून घेऊयात आणि गॅस बंद करून ही खीर अशीच थंड व्हायला ठेवून देऊयात. तुमच्या घरच्यांच्या आवडीप्रमाणे ही खीर तुम्ही सर्व करू शकता, थंड गरम जसं त्यांना हवं असेल तसं. खीर आपली तयार करून झाली की लगेचच आपण कणिक मळून घेऊयात. आता पुरीसाठी आपल्याला घट्टसर कणिक लागते, तशीच आपण ही कणिक तयार करून घेऊयात. पीठ मळून झालं की त्याच्यावर तेल टाकून छान एका बाउलमध्ये रेस्ट करायला ठेवून देऊयात. आपलं जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आता सर्वात शेवटी आपल्याला पुरी करायची आहे, तोपर्यंत आपलं हे कणिक छान मुरेल. हे झालं की आपण छोले तयार करून घेऊयात. तर छोले बघा रात्रभर भिजवल्यामुळे छान ते फुलून आलेले आहेत. आता छोले बनवण्याची एक नवीन पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. सेम याच पद्धतीने छोले बनवा, चवीला एकदम छान होतात आणि झटपट होतात. तर छोले स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यासाठी 2 बटाटे आपण वापरले आहेत. बटाटे आपल्याला 2च काप करायचे आहेत. यापेक्षा जास्त छोटे तुकडे केले तर कुकरमध्ये जेव्हा आपण शिट्टी देऊ तेव्हा ते जास्त मेल्ट होतील. आता 3 कांदे, 2 टमॅटो, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरवी मिरची आणि थोडे खडे गरम मसाले घेतलेत. त्यामध्ये आहे 1 इंच दालचिनी, 1 स्टारफूल, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची, 2 लवंग, 4 मिरे. कांदा टमॅटोला हलक्या हाताने सुरीच्या साहाय्याने फक्त काप दिलेले आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित शिजतील. अर्धा छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि तूप घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून या छोल्याची चव अजून जास्त चांगली होते. आता आपण छोले शिजवतानाच कुकरमध्ये हे सर्व एकत्र टाकणार आहोत आणि फोडणी देताना मात्र फक्त तमालपत्र आपल्याला वापरायचं आहे. त्यावेळी आपल्याला कुठलेही दुसरे खडे गरम मसाले नाही वापरायचे आहेत. आता कुकरमध्ये सर्वात अगोदर मी छोले टाकून घेते आहे. आता बटाटा टाकून घेऊयात. मी जशी प्रोसेस तुम्हाला सांगते ना, सेम त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप ही भाजी बनवा. छोलेची भाजी मी या अगोदर पण 2-3 पद्धतीने बनवलेली आहे, पण ही सर्वात सोपी आणि मेन चवीला सगळ्यात छान होणारी भाजी आहे. तर सेम पद्धत फॉलो करा. याच्यासाठी आपल्याला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे.
खडे गरम मसाले टाकून घेतलेत. खडे गरम मसाले टाकून झाले की आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकणार आहोत. आपल्याला बाकी घरगुती मसाले वगैरे नाही वापरायचे आहेत, फक्त गरम मसाला आणि लाल तिखट. पुढे तुम्हाला मी सांगेलच काय काय टाकायचं आहे. आता अर्धा चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप ॲड करून झालं, याला छान एकदा मिक्स करून घ्या, जेणेकरून नंतर मिक्स करण्याची गरज नाही लागणार. आता चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ आपल्याला आत्ताच टाकायचं आहे, म्हणजे आपले छोले एकसारखे शिजतील. आता मीठ टाकून झालं की याच्यामध्ये आल्याचे तुकडे, हिरवी मिरची टाकून घेऊयात. कांदा टोमॅटो आपल्याला अलगदपणे वर ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले जेव्हा छोले होतील तर ते आपल्याला अलगदपणे चमच्याच्या साहाय्याने वर काढता येतील. आता कांदा टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये याच्यासाठी टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये वेगळं वाटण करण्याची गरज नाही. कांदा टोमॅटो छान ह्याच्यामध्ये शिजल्यामुळे त्याचा एक कच्चापणा जो असतो ना तो पण निघून जातो आणि छोलेची भाजी चवीला खूप जास्त चांगली होते आणि त्याची ग्रेव्ही जी आहे ती एकदम दाटसर अशी होते. तर बघा, कांदा टोमॅटो असे अलगदपणे वर ठेवून दिल्यानंतर आता कुकरला आपल्याला 3च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. समजा तुम्हाला अजून एक शिट्टी करायची असेल, 4 शिट्ट्या, तर तुम्ही करून घेऊ शकता, पण जास्त ते गाळा होतील, म्हणजे गाळा नाही होणार याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, म्हणून मी 3च शिट्ट्या करून घेते आहे. आता आपले कुकर होईपर्यंत मी मेथीची भाजी तयार करून घेते आहे, म्हणजे आपला वेळ वाया जाणार नाही आणि एक एक पदार्थ आपला तयार होत जाईल. आता मेथीची भाजी आपण जेवढ्या सोप्या साध्या पद्धतीने बनवू ना तेवढीच त्याची चव जास्त चांगली लागते. मेथीची भाजी बनवताना मी फक्त हिरवी मिरची आणि ठेचलेलं लसूण वापरलेलं आहे. याची फोडणी देऊन झाली की धुतलेली मेथी आपण टाकूयात. 2-3 मिनटं छान याला परतवून घेऊयात. लोखंडाची कढई तुमच्याकडे जर असेल तर त्याच्यामध्येच तुम्ही हिरवी पालेभाजी बनवा. आता बघा, 2-3 मिनटं याला छान परतून झालं की चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. आता आपली मेथीची भाजी देखील तयार झालेली आहे. आता आपण छोलेची भाजी बनवूयात. कुकर आपला झालेला आहे. पूर्ण त्याची वाफ गेल्यानंतर अलगदपणे कुकर ओपन करूयात. कुकर उघडला की बघा आपले कांदा आणि टोमॅटो पण छान शिजलेले आहेत. अलगदपणे आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने कांदा आणि टोमॅटो एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. अलगदपणे आपल्याला काढायचे आहेत, कारण की हे पूर्णपणे शिजलेले आहेत तर याच्या पाकळ्या मोकळ्या होत आहेत, तर काढताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा, कांदा टोमॅटो आपण एकत्र काढून घेऊयात. छोले आपले व्यवस्थित असे शिजलेले आहेत, जास्त पण कडक नाही आहेत आणि अगदीच मऊ झालेले नाही आहेत. बघा, तुम्हाला दाखवतीये, व्यवस्थित असे छोले आपले शिजलेले आहेत. भाजी फोडणी देऊ तेव्हा आपले छोले अजून शिजतील आणि अजून थोडेसे मऊ होतील. आता बटाटे बघा आपण मोठे याच्यासाठी टाकले होते, हे अलगदपणे तुटत आहेत, म्हणजे आपण जेव्हा भाजी फोडणी देऊ तेव्हा आपण याचे तुकडे करून घेऊयात. आता यातले जे खडे गरम मसाले आहेत मोठे मोठे ते आणि हिरवी मिरची आपल्याला साईडला करून घ्यायची आहे.
फोडणीमध्ये नाही टाकायचे आहेत, कारण की याची चव बऱ्यापैकी या छोलेमध्ये उतरलेली आहे. आता कांदा टोमॅटोची आपल्याला असं स्मॅशरने प्युरी बनवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये बारीक नाही करायचं आहे, कारण की ती मग अगदीच पेस्ट होऊन जाईल. तर आपल्याला पेस्ट टाकायची नाही आहे, थोडीशी रखरखीत अशी पेस्ट बनवायची आहे. तर छान याची प्युरी करून झाली की आपण भाजीला फोडणी देऊयात. तर बघा, साधारणतः अशी प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता आपण भाजी फोडणी देऊयात. आता फोडणीसाठी आपल्याला जास्त अजिबात जिन्नस वापरायचे नाही आहेत, एकदम थोडेसेच पदार्थ वापरायचे आहेत. मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे. कढईमध्ये तेल गरम करून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, आल्याचे बारीक केलेले काप, साधारणतः 1 इंच एवढं आलं घेतलं आहे. त्याच्यानंतर तेजपान टाकायचे. हे छान तडतडलं की मग याच्यामध्ये प्युरी टाकूयात. आता प्युरी आपल्याला जास्त वेळ परतण्याची गरज नाही लागणार आहे, कारण की कांदा टोमॅटो ऑलरेडी आपलं छान शिजलेलं आहे. आता लगेचच याला 1-2 मिनटामध्ये छान तेल सुटतं बघा. तेल सुटलं की याच्यामध्ये सुके गरम मसाले आपल्याला टाकायचे आहेत. गरम मसाल्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. तुम्ही लाल तिखट चवीप्रमाणे टाकू शकतात, कमी जास्त तुम्हाला जसं लागेल तसं. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. बस एवढेच सुके मसाले आपल्याला टाकायचे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. मसाले टाकून झालं की याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. बघा, याला मिक्स करून झालं की याला पण छान तेल सुटायला लागतं. तेल सुटायला लागलं की मग आपण याच्यामध्ये छोले ॲड करणार आहोत. आता छोले शिजवून घेताना ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपण जेव्हा याच्यात मीठ ॲड करू तर फक्त मसाल्यांना जेवढं मीठ लागेल तेवढंच मीठ आपल्याला टाकायचं आहे. तर बघा, यालासुद्धा तेल सुटलेलं आहे. तेल छान सुटलं की मग आपण याच्यामध्ये छोले ॲड करूयात. आता चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूयात. मीठ अगोदर ॲड केलं असल्यामुळे फक्त थोडंसं मीठ लागणार आहे, मसाल्यांपुरतं जेवढं लागतं तेवढं. आता 2-3 मिनटं छान शिजवलं की याचा रस्सा बघा थोडासा दाटसर व्हायला सुरुवात झालेला आहे. तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी भाजीची ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर बघा, एक 5 मिनटानंतर बरोबर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. याच्यावर मी थोडीशी वरून कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी नक्की टाका, कारण की भाजीची चव खरंच खूप छान लागते. आता कसुरी मेथी ॲड करून झाल्यानंतर मिक्स करून गॅस बंद केला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीर टाकून झाली की परत एकदा भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता छोलेची भाजी कशी आहे, जशी जशी थंड होईल ना ती अजून थोडी दाटसर होत जाते. तर अगदीच आपल्याला दाटसर ग्रेव्ही नाही करायची आहे, एवढी अशी कन्सिस्टन्सी ठेवा म्हणजे जी थंड होईपर्यंत व्यवस्थित अगदी होईल. आता आपली भाजी तयार झाली की लगेच आपण व्हेज पुलाव तयार करून घेऊयात. आता पुलाव करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे.
आता मी माझ्या पद्धतीने बनवते तसं तुम्हाला सांगते. 3 कांदे घेतलेले आहेत उभे चिरलेले, 2 टोमॅटो बारीक कापलेले, बेसिक खडे गरम मसाले, 2 हिरवी मिरची. ज्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत आवडीप्रमाणे ते घेऊ शकता, फक्त बटाटा अवॉइड करा. 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता तांदूळ आपल्याला 15 ते 20 मिनटं छान भिजत ठेवायचे आहेत. आता हा पुलाव आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर तो झटपट देखील होईल आणि चवीला पण खूप छान होईल. तर फोडणी देऊयात. फोडणी देताना कुकरमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, खडे गरम मसाले, 2 हिरवी मिरची, कांदा टाकूयात. 1-2 मिनटं छान परतून घेऊयात. हे परतलं की आपल्याला याच्यामध्ये क्रश केलेलं आलं लसूण टाकायचं आहे. आता याला देखील आपण 1-2 मिनटं छान परतून घेऊयात. व्यवस्थित हे परतलं की मग याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. आता बघा कांदा झालेला आहे. टोमॅटो टाकला की 1-2 मिनटं व्यवस्थित फक्त आपला टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. मोठ्या गॅसवर आपल्याला करायचा आहे, गॅस अजिबात बारीक करायचा नाही आहे. टोमॅटो आपला मऊ झाला की याच्यामध्ये भाज्या ॲड केल्यात. आता भाज्या 1-2 मिनटं छान परतून झाल्या की याच्यामध्ये सुके गरम मसाले टाकूयात. गरम मसाल्यांमध्ये आपल्याला फक्त हळद आणि आपला जो घरगुती मसाला आहे तो 2 चमचे, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं, आणि 1 चमचा धने पावडर, बस एवढंच टाकायचे. याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही मसाला ॲड करायचा नाही आहे. आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया भिजत टाकलेला. 1 वाटीसाठी साधारणतः 2 वाटी एवढं पाणी मला लागलेलं आहे या तांदळाप्रमाणे. आता तुमचा तांदूळ जसा असेल त्याला किती पाणी लागतं त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर बघा मीठ सगळ्यात शेवटी ॲड केलं आहे चवीप्रमाणे. आता आपला पुलाव होईपर्यंत कोथिंबीर वडी मी तळून घेते आहे. आता कोथिंबीर वडीची रेसिपी नाही दाखवली कारण की आपला व्हिडिओ जास्त मोठा झाला असता, नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. तर बघा कोथिंबीर वडी तळून झाली की मग आपण पुरी तळूयात. तर बघा आपली थाळी अशाप्रमाणे तयार होते. जसं मी सांगितले तसं सेम स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करा. या पद्धतीने थाळी बनवली तर ती चवीला पण छान होते, मेन झटपट होते. कारण की कसं आहे, पाहुणे आल्यानंतर आपण जास्त मेनू ठेवले किंवा जास्त मसाल्याचे पदार्थ ठेवले ना तर आपला पूर्ण वेळ किचनमध्ये जातो आणि पाहुण्यांसोबत आपल्याला हवा तसा वेळ घालवायला नाही भेटत. म्हणून जेव्हाही आपल्या घरी जर एक दिवसासाठी कुठले पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी असाच मेनू ठरवा जो लवकर पण तयार होईल आणि चवीला देखील उत्कृष्ट लागेल. तर हा मेनू व्यवस्थित आहे, त्यांचं मन पण भरेल, पोट पण भरेल आणि झटपट देखील होईल. तर बघा आपली पुरी व्यवस्थित तळून झाली. संपूर्ण पुरी तळून झाल्या की आपण ताट वाढायला घेऊयात. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण गोड पदार्थ खाऊन करतो, तसंच आपल्याला ताट वाढताना देखील करायचे. गोड पदार्थ सर्वात अगोदर ठेवूयात आणि आपली थाळी तयार करून घेऊया. तर बघा Rakshabandhan स्पेशल अशी आपली संपूर्ण थाळी तयार आहे.
या Rakhi पौर्णिमेला नक्की ही थाळी बनवा. खूप लवकर अशी होणारी, झटपट होणारी, पण चवीला देखील तेवढीच उत्कृष्ट लागणारी अशी थाळी आहे. तुम्हाला, तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी खूप खूप आभार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. या व्हिडिओबद्दल जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, प्रश्न असतील, सजेशन्स असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा. ही थाळी दाखवण्यामागे एकच हेतू आहे, तुमचा जास्त वेळ किचनमध्ये जेवण बनवताना नको जायला. तुमचा जास्तीत जास्त वेळ हा तुमच्या भावाबरोबर, घरच्यांबरोबर सण साजरे करण्यात जावा. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. बाय.